नमस्कार यूट्यूब मित्रांनो, बघा आज आम्हाला उशीर झाला जेवायला. तर बघा आजचा मेनू काय आहे. लाईट काऊन नाही बंद केला?
राहू दे, राहू दे.
राहू द्या राहू द्या आता. हे बघा भात आता केलेला दुपारचा भात, भाकरी बाजरीच्या. हे बघा मी भाकर घेतली, आई बीट मटन आणि भाकर खात आहे. बाबा भाकरी मोडत आहे. नमस्कार करा.
नमस्कार.
हे बघा मटन केलेलं आहे, आत्ता जस्ट उतरवलं गरम गरम. मटन इकडेच ठेवावं लागेल.
हं,
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे मटनची भाजी बनवलेली आहे. या जेवायला आम्ही जेवत आहोत. हे बघा मी घेतलेला आहे. आम्हाला मोडून खायची सवय आहे. तुम्ही कसे खाता कमेंट बॉक्समध्ये सांगा. भाकर घ्या जी बाबा, भाकरी घ्या.
हं?
धन्यवाद. येशू आम्हाला ब्लेस कर, हील कर, टच कर, स्पर्श कर, आशिष कर.
नरम नरम घ्या, भात आहे.
धन्यवाद. हे बाई इथं नरम नरम हे कडक आहे ना, तू काऊन नाही घेतली हे कडक?
कडक कडक नको घेऊ, कडक काढून ठेवा. घेतलं मी जेवढा खायला तेवढं, तेवढी नको घेऊ.
घ्या जी बाबा, ते आहे रसा गिसा आहे. म्हणजे खाऊ दे ना, भूक असेल तर.
भात आहे ना मग.
तर भाकरीचंच महत्त्व आहे भातापेक्षा. खा जी बाबा, काही नाही होत. भाताला तेवढं महत्त्व नाही तेवढं भाकरीला महत्त्व आहे. सांग काय मित्रांनो, बरोबर ना? सांगा बरं कमेंटमध्ये तुम्ही, भाताला जास्त महत्त्व असते की भाकरीला जास्त महत्त्व असते सांगा तुम्ही कमेंट करून. हे बघा बीट खात जा मित्रांनो, ब्लड येते शरीरात. ताट सरकवा इकडे.
काय बरं शिजलं ना मटण?
किती घंटे लागले? दोन घंटे लागले ना.
मग
मग म्हणतेस तर कुकरमध्ये दहा मिनिटात होत होतं ना शिजून. थांबा,
थांब मला फिरू दे.
फिरवा.
फिरवू दे ना मग.
कपुरे गल्ले का? गल्ले कपुरे
हं.
शिजले नाही तिथं साय कुठं होते ठेवून
तू टाकले होतेस वारे होते ते पानदाण्यात नाही होते का गा?
नसेल मग.
आता ते कच्चे खा म्हणते का?
हां हे बाई इथं आहे कपुरे. हो आतापर्यंत मा मला तुला तू टाकायला पाहिजे होतीस.
तर ठेवले नजरेसमोर.
नजरेसमोर ठेवली.
पाण्याचं तसं.
पाहणार लायकच आहे तर मटन.
बस.
हड्ड्या हड्ड्याच्या थांबा ना. काय बा हड्डी बरोबर पाहून खा.
हां, राहू दे.
पाहुणे आज असं मटन दिलं, मला नाही पसंत आलं आजचं मटन. निव्वळ हड्ड्या भरून देते हा.
मटण असं नाही ना तो.
नसते पाठवते मग.
इथं आहे सोडून पाठवतो.
दुसरं चिकन पाठवते.
तसं सांगा लागते.
निव्वळ हड्ड्या हड्ड्याचं मला आवडतच नाही अशा हड्ड्या हड्ड्या. पाणी नाही घेतलं तुम्ही ना?
हं.
प्रार्थना केली का? तुम्हाला का म्हणलं होतं मी ना?
मी प्रार्थना करतो. धन्यवाद, धन्यवाद.
तसं नाही, हात ठेवून करायचे तू पाच मिनिटं. कोणाला सवय नाही प्रार्थना करून खायची.